नमस्कार. Rashtra chetana विकास मंचामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी रवींद्र राजाराम बाणे. उद्या 20 मे 2024 सार्वत्रिक लोकसभेचं मतदान होत आहे. या मतदानामध्ये, या निवडणुकीमध्ये उमेदवार जे जे कोणी उभे राहिलेले आहेत त्यांना मतदान करण्यापूर्वी लोकांनी कोणत्या कोणत्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे आणि कोणत्याही भूलथापांना, कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपले मत कोणालाही विकू नये. मत देताना देशाचा विचार करा, आपल्या आजूबाजूच्या भौगोलिक विकासाचा विचार करा, योग्य उमेदवार निवडून द्या, लोकशाही प्रबळ करा. महत्त्वाचा मुद्दा, मागील 10 वर्षामध्ये कल्याण जिल्ह्यात ज्यांना 2 टर्म खासदारकी दिली, ज्यांच्या घरात जवळजवळ 30 वर्ष जास्तही असतील, नगरविकास मंत्रालय, आमदार, नगरसेवक, मुख्यमंत्री, आजपर्यंत अनेक पदं ज्या घराने भूषवली त्या घराने आपले पद भूषवताना लोकांच्या पायाभूत सुविधा पूर्ण केल्या आहेत किंवा नाही, जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या आहेत किंवा नाही, या गोष्टीचं, या मुद्द्यांचं विश्लेषण आज करणार आहे. सर्वात पहिलं, मागील 30 वर्षाचा आलेख जर पाहिला विकासाचा, तर ज्या वेळेला नगरविकास मंत्रालय माजी खासदार आपले जे आहेत शिंदे सरकार यांच्याकडे ज्या वेळेला होतं, नगरविकास मंत्रालय जेव्हा त्यांच्याकडे होतं त्यावेळेला नगराचा विकास खरोखर झाला का? येथील विधायक भौगोलिक जे प्रश्न आहेत, लोकांच्या विकासामध्ये बाधा निर्माण करणारे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावरती खरोखर काही उपाययोजना केल्या गेल्या का? लोकांना दिलासा दिला का? या कायद्याची अंमलबजावणी केली का? या सगळ्या गोष्टी तपासणं गरजेचं आहे. त्यानंतर लोकसभेची बाजू आपल्याला ठामपणे मांडता येईल. नगरविकास मंत्रालय ज्या वेळेला होतं त्यावेळेला कल्याण डोंबिवलीमध्ये जो वाद घातला गेला, 2014ला 27 गावं महानगरपालिकेमध्ये वर्ग केली, परंतु राज्यपालांनी सही करूनसुद्धा कल्याण डोंबिवली महानगरपालिका घोषित झाली तरीही 27 गावांचा जो काही घोळ घातला गेला की 27 गावं नगरपालिका घोषित करावी की महानगरपालिका घोषित करावी या वादावर खरं तर अर्थ नव्हता, कारण राज्यपालांनी सही केल्यानंतर महानगरपालिका घोषित झाली होती. तरीसुद्धा घोळ घालण्यात आला, नगरपालिका महानगरपालिका लहान मुलांसारखा वाद घातला गेला. पण मूळ मुद्दा आहे की विकासाचा. 27 गावामध्ये जवळपास 20,000 घरांना अनधिकृत बांधकामाच्या नोटिसा गेलेल्या आहेत. त्याच्यावरती तोडक कारवाई करण्यात का येऊ नये यासाठी नोटिसा गेलेल्या आहेत. आता 20,000 घरं एकाच वेळेला तोडले जाणं शक्य आहे का? प्रचंड प्रमाणामध्ये जे काही अनधिकृत बांधकामं झाली, खरं तर हा प्रशासकीय आणि राज्य सरकार यांचा हा दोष होता, कारण कायदे आहेत, अनधिकृत बांधकाम झाल्यास सहाय्यक आयुक्तांची जबाबदारी असते. पण सहाय्यक आयुक्त आजपर्यंत किती निलंबित झाले, किती जणांना आतमध्ये टाकलं, तर एकही नाही. कायदे आहेत, आपल्या जागेवर आहेत. नगरविकास मंत्र्यांना जर त्यांच्या जिल्ह्यात अनधिकृत बांधकामं होत आहेत, अवैध कारभार चालत आहेत याची जर माहिती नसेल तर नगरविकास मंत्रालय सांभाळण्यास ते असमर्थ आणि कमकुवत ठरले असे म्हणावे लागेल. आता 27 गावामध्ये जे अनधिकृत बांधकामं झाले त्यांना दिलासा देण्यासाठी या सरकारने मागे काही बॅनर लावले होते. 900 ते 1000 कोटी दिलासा दिला जाणार करामध्ये, कारण अनधिकृत बांधकामं ही अनधिकृत बांधकाम सम्राटांनी त्यांच्या गरजेसाठी बांधले असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं, म्हणजेच मुख्यमंत्र्याच्या वतीने सांगण्यात आलं की गरजेपोटी बांधण्यात आले. आता अशा अनधिकृत बांधकामामध्ये ज्या गरजवंतांनी, ज्या गरीब दुर्बल घटकांनी आपल्या आयुष्याची जमापुंजी या अनधिकृत बांधकामामध्ये गुंतवली ते फसले. आज त्यांची लोन प्रकरणं बँकेमध्ये होत नाही आहेत, कारण 27 गावाचे रजिस्ट्रेशन बंद आहेत. आणि असं असताना रजिस्ट्रेशन बंद आहेत, दुसरीकडे अनधिकृत बांधकामाचा प्रश्न मागील 30 वर्ष कोणीही सोडवला नाही. 1984-85ला महानगरपालिका अस्तित्वात आली. खरे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्वायत्त आहे हा निर्णय करण्यासाठी की अनधिकृत बांधकामं 2017च्या आतमधील प्रशमित संरचना 2015 हा जो काही कायदा पारित केला गेला, या कायद्याअंतर्गत अनधिकृत बांधकामांना 3% प्रशमित शुल्क आकारून कायदेशीर करता येऊ शकतात, परंतु जाणीवपूर्वक हा कायदा केला गेला नाही, या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. आता 1995चा झोपडपट्टी पुनर्वसन कायदा तर आपल्या सर्वांना माहीतच आहे.
या कायद्याअंतर्गत मुंबई प्राधिकरणाने मुंबई झोपडपट्ट्यांसाठी हा कायदा पारित केला होता की 1995च्या आधीच्या सर्व झोपडपट्ट्यांना फोटोपास देऊन त्यांचं पुनर्वसन आज म्हाडातर्फे करण्यात आलं. त्यानंतर हा कायदा 2000चा झाला, त्यानंतर 2015चा झाला. परंतु कल्याण डोंबिवली एक अशी महानगरपालिका आहे की इथे कुठल्याही कायद्याची अंमलबजावणी होत नाही. आता 27 गाव महानगरपालिका घोषित केल्यानंतरसुद्धा यांना नगरपालिका का हवी? विकास करायचा आहे तर महानगरपालिका असो का नगरपालिका असो, इच्छाशक्ती असेल, कायद्याचा वापर जर योग्य रीतीने केला, योग्य विकास आराखडा, योग्य धोरण जर आखलं तर महानगरपालिका असो किंवा नगरपालिका असो, विकास करणं शक्य आहे. परंतु ही स्वायत्त महानगरपालिका बहुमतात होती तरीसुद्धा कोणतेही विधायक धोरण आखले गेले नाही. ज्या वेळेला स्मार्ट सिटी घोषित झाली, स्मार्ट सिटी घोषित झाल्यानंतर कल्याण डोंबिवली, संपूर्ण कल्याण डोंबिवली हा स्मार्ट सिटी अंतर्गत प्रकल्प म्हणून जाहीर करणं गरजेचं होतं. प्रकल्प घोषित केल्यानंतर ॲटोमॅटिक जमिनी ह्या प्रकल्पात द्याव्या लागतात. परंतु स्मार्ट सिटी घोषित केल्यानंतरसुद्धा ती बारगळली आहे. आज जवळजवळ 6,500 कोटीची घोषणा केली, पण ती हवेतील बुडबुडे म्हणतात तसं ती बारगळली, कारण धोरणच नव्हतं. तिसरं महत्त्वाची गोष्ट, 27 गावातील असो किंवा कल्याण डोंबिवलीतील असो, शासकीय भूखंडांचं आरक्षण असलेल्या जमिनी हडपल्या गेल्या. हे जर नगरविकास मंत्रालय आणि मंत्री यांना जर माहीत नसेल की आपल्या शासकीय भूखंडावर अतिक्रमण होतं आहे, तर ते त्या पदावर राहण्यास योग्य नाही, हे सुद्धा सिद्ध होतं. कारण एक हाताने टाळी वाजत नाही. अनधिकृत बांधकामं, आज परिवहनचं आरक्षण आहे कल्याण पूर्वेमध्ये. 2 हॉस्पिटल, एक केमसारखं जागतिक लेवलचं हॉस्पिटल तिसगावात मंजूर आहे, एक प्रसूतीगृह आहे, त्याच्यानंतर एक शॉपिंग मॉलचं काहीतरी एक आरक्षण होतं, एक गार्डनचं आरक्षण होतं. या सर्वच्या सर्व आरक्षित भूखंडांवरती अतिक्रमण झालं आणि अनधिकृत बांधकाम असो, प्रभाग क्षेत्र अधिकारी असो, त्यांचा स्टाफ असो, या सर्वांच्या नजरेदेखत गुरुचरणाच्या जागा असो, गुरुचरणाच्या जागा विकता येत नाही, हस्तांतरित करता येत नाही, परंतु संपूर्ण गुरुचरणाच्या जागा बळकावल्या गेल्या. कल्याण डोंबिवलीमध्ये जंगलराज सुरू आहे, जंगलराज. हे कुणामुळे? लोक भरोशानी निवडणुका येतात, त्यांना निवडून देतात, जनतेच्या जीवावर हे राजे होतात, पण राजे झाल्यानंतर लोकांना पार विसरून जातात. आज ज्यांच्याकडे 3 चाकी आहे, आज त्यांच्याकडे अफाट धनसंपत्ती आज आलेली आहे.
मेहनत आहे. लोकांनी जे काही विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला खऱ्या अर्थाने जगतायत. लोकांची तिजोऱ्या खाली झालेल्या आहेत, पण नशीब आहे की जनतेच्या जीवावर यांचे ग्राफ वाढत आहेत, आनंद आहे. पण हे शासकीय भूखंड जनतेच्या हितासाठी होते, ते हडपले गेले. आणि आजवरचे जे जे कोणी मंत्री होते ते सर्व जबाबदार आहेत. दुसरी गोष्ट, 10 वर्ष याच घरामध्ये खासदारपद दिलं. आजदे गावामध्ये 3 वर्ष होऊन गेली लक्ष्मी कंस्ट्रक्शन नावाच्या कंपनीला एक जलकुंभ उभारण्याचा प्रकल्प टेंडर मंजूर करून, एस्टिमेट मंजूर करून दिला होता. त्या कंपनीने पैसे तर घेतले, 3 वर्षात फक्त पिलर उभं करायचं काम केलं आहे, जलकुंभ गायब. अमृत योजना 800 ते 1000-1200 कोटीची अमृत योजना प्रत्येक वार्डाला, एक प्रत्येक प्रभागाला 10-10 कोटी जरी दिली असती तरी रस्ता, गटारं, त्याच्यानंतर विविध जे काही शाही आहेत, पायवाटा असो किंवा आणखीन काही असो, या सर्व गोष्टी मूलभूत पायाभूत सुविधा जनतेला मिळवून देता आल्या असत्या, पण मिळवून दिल्या नाही. 1200 कोटी आले गेले. अमृत योजना ही अशी अतिशय चांगली, जी जगाने मान्य केलेली आणि ती ऑस्ट्रेलियासारख्या ठिकाणी सक्सेस झालेली योजना आहे की चेंबरमधलं जे काही सांडपाणी, मलयुक्त पाणी जे आहे ते एका वाहिनीद्वारे उदंचन केंद्रावर आणायचं, तिथे फिल्टर करायचं, त्यातून जे काही मल बाजूला काढून स्वच्छ पाणी करायचं आणि ते पाणी, फिल्टरेशन केलेलं पाणी कंस्ट्रक्शन लाईन, गार्डन आणि विविध ठिकाणी ते वापरायचं, म्हणजे सर्व्हिस सेंटर असो किंवा आणखीन कुठे. हे वेस्टेजचं पाणी जे आहे ते वापरण्याचं एक चांगला प्रकल्प, यांनी त्या प्रकल्पाची माती केली. एकही उदंचन केंद्र 10% सुद्धा सुरू नाही. म्हणजे 1000-1200 कोटी हा टेंडरसुद्धा गुजरातलाच मिळाला. काय योगायोग आहे. 1000-1200 कोटी काही साधारण रक्कम नाही. अख्खा कल्याण डोंबिवली स्वर्ग बनवता येईल 1000 कोटीमध्ये. पण लोकांच्या करातून हा जो काही पैसा ओरबडला जातो, यातून काय होतं हे समोर दिसलेलं आहे. कुठेही चेंबर नाही, आज गटारं नाहीत, रस्ते जे बनत आहेत, रस्त्याचा जो गवगवा केला गेलेला आहे, 1000-1200 कोटी रस्त्यासाठी आले होते, पण यांचा निधी फक्त निवडणुकीच्या दिवशी का घोषित केला जातो? मागच्या निवडणुकीला ज्यावेळेला त्यांना आपण मतदान करतो त्यावेळेलाच काय हा घोषित केला जात नाही. त्यावेळेला 330 कोटी रुपये आले होते, त्यावेळेला स्थगिती दिली त्यावेळच्या नगर विकास मंत्रालय म्हणजे याच जिल्ह्यावाल्याने. 330 कोटी रुपयाची घोषणा देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये झाली, त्याला स्थगिती दिली आणि हा स्थगित दिलेला रक्कम 4.5 वर्षांनी 365 कोटी रुपये दाखवून, आकडा फुगवून आम्ही रस्त्यासाठी निधी आणला अशा पद्धतीने बॅनर लागले गेले.
आता मुद्दा असा आहे, जर 365 कोटी रुपये आणले तर रस्ते अशा पद्धतीने बनत आहेत, फक्त कोबा केला जातो, फ्लेवर बॉक्सचा पत्ता नाही, गटारांचा पत्ता नाही, RCC बांधकामाचे पैसे घेऊन फक्त मुलामा लावायची कामं झालेली आहेत, म्हणजे त्यातही भ्रष्टाचार. लोक बोलायला घाबरतात, पण आज जे होईल ते होईल, पण आज बोलायचं ठरूनच आज हा व्हिडिओ बनवतो आहे. कल्याण डोंबिवली दरवर्षी पूरग्रस्त होतो आहे. 2005 असो, जो महापूर आला होता 19 जुलै रोजी, 19 जुलै 2005ला नगरविकास मंत्र्यांना त्यावेळेला राजेश टोपे होते, त्यावेळेला त्यांना पत्र दिलं होतं की कल्याण पूर्वेकडे विशेष लक्ष द्या, हा पूरग्रस्त भाग आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात पूर आल्यास म्हणजे बारवी धरणाचं जे काही पाणी भरलं जातं या याच्यामध्ये बरेच लोक मृत पावण्याची किंवा मोठा दगाफटका होण्याची भीती आहे, हे त्यावेळेला तिथं सांगण्यात आलं. त्यावेळेला उपायुक्त होते शेख साहेब, आयुक्त होते खामतकर साहेब. त्यावेळेला शेख साहेब तिथे व्हिजिट करून गेले, त्यांनी योग्य त्या सूचना संबंधितांना दिल्या. तेथील काही नाल्याला 55 लाख रुपयाचा निधी 3 वेळा मंजूर झाला, पण तो काही निधी पुढे आला नाही, मंजूर होऊनसुद्धा, कारण लागतात काही लोकांच्या सह्या, त्या सह्या काही मिळाल्याशिवाय पूर्ण होत नाहीत, काम सुरू होत नाही, त्यासुद्धा असते ठेकेदारी. पण मुद्दा असा आहे की मागील 10 वर्षामध्ये खासदारांनी काय केलं? काही कामं केली, लोकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. कल्याणमध्ये पूरग्रस्त भाग होतो, फक्त पंचनामे केले जातात, काहीही नुकसान भरपाई मिळत नाही. माझं म्हणणं आहे की पंचनामा का केला जातो? म्हाडा, सिडको किंवा MMRDA यांच्या माध्यमातून यांचं पुनर्वसन का केलं जात नाही? शक्य नसेल तर आमच्यासारख्यांना उमेदवारी द्या, आम्ही दाखवतो करून. कायद्यात सर्व तरतुदी आहेत. जनतेकडून तुम्ही जो काही भरीव वाढीव टॅक्स घेताय, अक्षरशः चंबलच्या खोऱ्यामध्ये लुटलं जावं तसं सरकार लुटतंय. 600 रुपये स्वच्छतेच्या नावाखाली घेऊन काय स्वच्छता होते ते पाहतोय आम्ही. पुनर्वसन धोरणाचा पत्ता नाही, फक्त घोषणा होते म्हाडातर्फे पुनर्वसन केलं जाणार, पण घोषणा आणि कृती यामध्ये खूप अंतर आहे. तिसरी गोष्ट, खासदारांनी कल्याण पूर्वेमध्ये रोज, कल्याण डोंबिवलीतच म्हणा, कल्याण पूर्वेचा काय विषय, सर्व कल्याण डोंबिवलीत रोज 5 ते 6 तास वीज पुरवठा खंडित होतो, रोज लोकांचे हाल होतात, अत्यावश्यक सेवा कोलमडून जातात. एखाद्याच्या घरामध्ये अटॅक पर्सेंट असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, त्या गरमीने तो तिथे जीव सोडायचा.
असं असताना केंद्रीय नियामक वीज आयोगाकडे यांनी 10 वर्षामध्ये कधीही कल्याण पूर्वेला अखंडित वीज पुरवठा व्हावा यासाठी काय केलं? तर काही नाही. कारण मागे 70 ते 95 कोटीचं एस्टिमेट मंजूर झालं होतं कल्याण पूर्वेमध्ये, 30 गावात, विजयनगरमध्ये, अमराई म्हणतो आपण त्याला, या ठिकाणी अंडरग्राऊंड केबल, भूमिगत केबलला मान्यता देण्यात आली होती. परंतु एक काळी मांजर कोणतरी तिथे आडवी गेली असं ऐकतोय. पण या चांगल्या योजनेला ती जर अंडरग्राऊंड केबल योजना झाली असती तर कल्याण पूर्वेमध्ये वीज पुरवठा खंडित झाला नसता, लोकांचे हाल वाचले असते. पण नाही, चांगल्या योजना फक्त काहीतरी लाभासाठी अडवून धरायच्या आणि खो घालायचा. स्मार्ट सिटी काय, क्लस्टर डेव्हलपमेंट काय, हे काहीही करणार नाहीत, कारण यांच्यामध्ये पात्रता नाही आहे. खासदार साहेबांनी त्याच्यावरती एक शब्द काढलेला नाही त्यांच्या त्या विकास दशकामध्ये. कल्याण पूर्व हा रोज अंधारात आहे, दरवर्षी पूरग्रस्त आहे. येथील जे कायदा सुव्यवस्था आपण म्हणतोय त्या कायदा सुव्यवस्थासुद्धा धोक्यात आहे. 2-2, 3-3 मर्डरी झालेले आहेत. लहान लहान मुलं नशेच्या आहारी गेलेले आहेत, अक्षरशः चरसी गर्दुल्ले झालेले आहेत. या मुलांना पोलिसांच्या समोरच जर ते मुलं आमच्या इथे खडे गोलवलीमध्ये पोलिसांच्या चौकीच्या समोरच हे मुलं बियर पितात, चरस गांजा फुकतात, ते काही एक थिनर ते रुमालामध्ये टाकून त्याचा श्वास घेतात. अशी नशेडी मुलं, लहान लहान मुलं वाया गेलेली आहेत. यांना हे सगळं कोण माल पुरवतो? एक बटन नावाचं कुठलं काहीतरी एक अंमली पदार्थ येतो, त्याचा पुरवठा केला जातो, हे पोलिसांना माहिती नाही का? म्हणजे कल्याण डोंबिवली असो किंवा ठाणे जिल्हा असो, आज विटावा अनधिकृत आहे, मुंब्रा अनधिकृत, कळवा अनधिकृत, 27 गावं अनधिकृत, कल्याण डोंबिवली अनधिकृत, वांगणी अनधिकृत, बदलापूरमध्ये काही भाग शहरी अनधिकृत. म्हणजे यांना लोकांनी निवडून द्यायचं, मंत्री बनवायचं, बंगले द्यायचे, आराम द्यायचा, खंडीभर पैसा द्यायचा, तरीसुद्धा यांना याच्यावरती रोख लावण्यासाठी कायमस्वरूपी असा धोरणात्मक निर्णय करता आलेला नाही. कायदे असून का उपयोग कागदावरती? कागदी वाघ आणि जंगलातला खरा वाघ यात फरक आहे. सर्कशीत सुद्धा वाघ असतात. सर्कशीतले वाघ आणि हे जे म्हणतात स्वयंघोषित सम्राट, हे अनधिकृत बांधकाम सम्राटांना दिलासा देत आहेत. आम्ही 900,000 कोटी रुपयाला दिलासा देतो, पण GR काढत नाहीत. म्हणजे तिथेही फसवणूक, अनधिकृत बांधकाम सम्राटांची तिथेही फसवणूक यांनी केली.
900 ते 1000 कोटीला दिलासा देणार, GR काढला नाही, अध्यादेश काढल्याशिवाय हा कायदा परित होत नाही. 27 गावातील लोक ज्यावेळेला टॅक्स भरायला गेले तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी सांगितले ह्या कायद्याचा काही GR आलेला नाही, तुम्हाला पैसे भरावे लागतील. आता गरजेपोटी हे म्हणते सरकार म्हणते गरजेपोटी या अनधिकृत बांधकाम सम्राटांनी अनधिकृत बांधकामं केली. मग ज्यांनी गरजेपोटी घेतली किंवा ह्यांनी ज्यांनी बांधली हे अनधिकृत बांधकाम यांना नोटीस का बजावल्या? पोलीस विभागाकडून यांनी नोटीस का बजावल्या कारवाईच्या? आणि जर दिलासा द्यायचा होता मग तो सामान्य जनतेला का नाही दिला ज्यांची फसवणूक झाली? म्हणजे सरकार कोणाच्या बाजूने आहे? सर्वसामान्य टॅक्सपेयर जनतेच्या बाजूने आहे की जे काही भूमाफिया अंडरग्राऊंड हे जे काही आहेत अनधिकृत बांधकाम सम्राट यांच्या बाजूने सरकार आहे? सरकार खरं तर जनतेच्या बाजूने असायला पाहिजे. सर्वसामान्य लोक उन्हामध्ये उभे राहून तुम्हाला मतदान करतात, विश्वास दाखवतात. त्यांच्या विश्वासाचा घात खरं तर या कल्याण जिल्ह्यामध्ये झालेला आहे. घराणेशाही अक्षरशः फेल गेलेली आहे. 10 वर्षामध्ये यांनी काहीही कामं केलेली नाहीत. केवळ रस्ते हा गाजावाजा नको किंवा मुंगेरीलालचे हसीन सपनेही नको. कल्याण डोंबिवली मुंगेरीलालचे हसीन सपने बघण्यासाठी नाही. लोक आता जागृत आहेत. हा व्हिडिओ यासाठी बनवतो आहे की लोकांनी उद्या मतदान करताना असो मतदानामध्ये चालतं आहे कुछ दो और कुछ लो, ठीक आहे, पण देताना या गोष्टीचा विचार करावा की हा देशद्रोह आहे. आपण देशाची, आपल्या राज्याची, स्वतःची आणि जनतेची सुद्धा आपण फसवणूक करतो आहे. योग्य उमेदवार देणं हे आपले खरं कर्तव्य आहे आणि तीच राष्ट्रभक्ती आहे. काहीही करू नका, एक मत आपलं मौलिक आहे, मतदान कराच आणि योग्य उमेदवार निवडून द्या. कोणाला द्यायचं कोणाला नाही ह्या सारासार विचार केल्यानंतरच मतदान करा. पण माझं व्यक्तिगत म्हणाल तर मी स्वतः मागील 30 वर्षाच्या हे जे काही सरकार आहे जिल्ह्याचं, ज्यांच्या हातामध्ये संपूर्ण कारोबार असताना सुद्धा त्यांनी काहीही केलं नाही, केवळ अनागोंदी कारभाराला खतपाणी घातलं. आज ते केवळ त्यांच्यावर कोणीतरी आरोप केले भ्रष्टाचाराचे, मग तिथे कातडी वाचवायला हे सगळे जे काही सुरत गुवाहाटी झालं हे फक्त कातडी वाचवायला गेले, काही हिंदुत्व विंदुत्व नाही, यांना काही लोकांचा पुळका वगैरे आलेला नाही. म्हणून योग्य उमेदवार निवडून द्या. नवीन असला तरी चालेल, पण करार करा त्यांच्याकडनं, हमीपत्र घ्या. पुढील 5 वर्ष जर तुमच्या हाती जर आम्ही आमचा शहर सोपवतो किंवा आमचा जिल्हा सोपवतो तर आमचे हे हे प्रश्न शॉर्ट आउट केलेच पाहिजे, असं हमीपत्र घ्या.
जे काही सांगितलं, शासकीय भूखंड असो, पूरग्रस्त भाग असो किंवा त्यांचं पुनर्वसन असो किंवा 27 गावाचा विकासाचा प्रश्न असो, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असो, पाणी पुरवठ्यावरती सुद्धा 300 कोटीची यांनी घोषणा केली, पण अधिकारी म्हणतात पाण्याचे पैसेच आलेले नाहीत. कारण मी स्वतः एक पत्र दिलेलं आहे, 27 गावामध्ये पाणी पुरवठा पाईपलाईनसाठी एक अर्ज केला होता. त्यावेळेला सांगण्यात आलं की फंड झालेला नाही. मग ह्या घोषणा कशासाठी? लोकांची फसवणूक नाही काही? तर 10 वर्षाचा पॅरेग्राफ या घराणेशाहीनी फुकट घालवलेला आहे आणि मागील 30 वर्षातसुद्धा आलेख यांचा कोराच आहे. बजबजपुरी संपवायची असेल, कल्याणचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर आज अशा व्यक्तीच्या पाठी उभे राहा की ती नवीन असली तर चालेल, पण बहुमताने त्याला निवडून दे. घराणेशाही संपवून टाका, कारण 30 वर्षाचा आलेख कोरा होता. आता भविष्यात भूलथापांना बळी पडू नका, योग्य उमेदवार निवडून द्या. राष्ट्रीय चेतना विकास मंचतर्फे आपल्याला कळकळीची विनंती आहे की उद्याचा वेळ सुट्टी म्हणून न दवडता उद्या मतदान कराच. जय हिंद, जय महाराष्ट्र.